वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा लाडका रिजोल उर्फ राऊ उमेश मोरे यास 15व्या वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. 15व्या वर्ष पूर्ण करून 16व्या वर्षात पदार्पण करणाऱ्या रिजोलला त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी संपूर्ण मोरे परिवारातर्फे शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आजी आजोबा श्री वसू उषा आणि रामदास मोरे यांच्या आशीर्वादाने आणि आई वडील शीतल व उमेश मोरे यांच्या मायेने हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. बहीण रोही आणि मित्र देवेंद्र राऊत यांच्यासह सर्व नातेवाईक आणि मित्रमंडळात परिवारातर्फे रिजोलला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. घराची शान आणि आमचा जीव की प्राण रिजोल राऊ, तुला 15व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वसौ उषा आणि रामदास सीताराम मोरे, आजी आजोबा श्री वसौ शीतल आणि उमेश रामदास मोरे, आई वडील कुमारी रोही शीतल उमेश मोरे, बहीण कुमार देवेन राकेश राऊत, मित्र आणि समस्त मोरे परिवार. आजी आजोबा, आत्या मामा, काका काकू, मावशी काका, भाऊ बहीण व सर्व मित्र परिवार. विशेष शुभेच्छुक 24x7 news report, वृत्तसंकलन विभाग, जायखेडा सटाणा तर्फे रिजोलला त्याच्या आयुष्यातील या महत्त्वाच्या टप्प्यावर पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा.